नमस्कार मित्रांनो, तर आजच्या भागामध्ये जी मंजू असते ती पंकजला विचारते, सांग पंकज कुठं आहे सत्या, काय करणार आहे सत्याचं सांग लवकर. तर पंकज सांगतो की सत्याचा एन्काउंटर करणार आहे, सत्याचा एन्काउंटर करणार आहे ठाकूर साहेब. असं सांगितल्यानंतर मंजू खूप घाबरून जाते. तर आता इकडे जे ठाकूर साहेब असतात ते सत्याला एका साईडला घेऊन येतात आणि सत्या म्हणतो थांबा ना थांबा ना, तर गाडी थांबवत पण नाही. ते म्हणतात फास्ट चालव, चल रे गाडी. तर लंकी आणखीन फास्ट गाडी चालवतात. तर लगेच आता जो सत्या असतो तो सत्या त्याला वर जाऊन उभा करतात. मग आता सत्या ते उभं राहायचं नाही तर पळा पळाला तर बघ मग आता. तर इकडं जी मंजू असते ती पंकजला त्यांना सगळ्यांना म्हणते की चला आपण पळ जाऊयात आता. ती म्हणते पंकज सांग कुठं आहे आता ते. तर पंकज सांगतो सगळ्या ठिकाणं तिला सांगतो पत्ता. तर आता मंजू पळत न्यायला सुटते. तर ती मध्येच थांबते आणि तिच्यापाशी एक गाडी येऊन थांबते आणि गाडीवाले बाबा उतरतात आणि म्हणतात पोरी थांब, आणि कुठं चालली आहेस तू, तुझ्या नवऱ्याची मदत करायला चालली ना, धर ही घुंगटी, हे बाळूमामाची घुंगटी तुला कामी येईल, हा भंडारा उधळ सगळीकडे, ही ही घुंगटी झटकव तू, मग तुला हे सगळं काही काम येईल, तुझा माझा आशीर्वाद तुझ्यासोबत आहे पोरी, जा तू आता काय करायचं ते कर, असं ते म्हणतात. तर मंजू लगेच त्यांच्या पाय पडते आणि लगेच जायला निघते. तर ती म्हणते की बाळूमामा की जय असं म्हणते आणि लगेच ती पळत जाते. ती हळद ती सत्याला बघितल्यानंतर ती लगेच ठाकूर साहेबां सगळ्यांवरती हळद उधळते. सगळी हळद उधळल्यानंतर ती सगळं धुरकट होतं. ठाकूर साहेबांना त्यांना काही दिसत नाही. तर मग लगेच आता इकडं ती सत्याला बघते आणि म्हणते सत्या, सत्याला खूप मोठी ओरडते आणि ती हळद पसरल्यानंतर आता ठाकूर साहेबांना त्यांना काही दिसत नसतं. ते कोण आहे कोण आहे बघत असतात पण त्यांना दिसत नाही. सगळे हळदीना सगळं पिवळं पिवळं झालेलं असतं. तर आता इकडं जे बाळूमामा असतात ते मंजूची मजा बघतात आणि मंजूला आशीर्वाद देण्यासाठी तिथे आलेले असतात. तर आता इकडे ठाकूर साहेब गोळी मारणार, ते म्हणत असतात सत्या तुझा कार्यक्रम फिक्स, सत्यजित सुर्वे कार्यक्रम फिक्स झाला ना तुझा आता. तर लगेच सत्या खूप घाबरून जातो आणि जे ठाकूर साहेब असतात ते सत्याला गोळी मारायला लागतात. ते म्हणतात सगळे बाजूला व्हा, फक्त सत्याला गोळी लागली पाहिजे आणि ते गोळी मारायला लागतात. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये काय होईल.